या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
आपल्यासोबत आहे समस्त आदिवासी बांधव. आपल्यासोबत कमल नारायण उके सर आहे. सर, काय सांगू शकाल आज अ, तुम्हाला आदिवासी बांधवाच्या समाजाला तिकीट भेटली, काय सांगू शकाल?
आम्हाला आनंद, पहिली गोष्ट म्हणजे पहिला आनंद या गोष्टीचा आहे की यावर्षी वरुड तालुक्यात शेंदुरजना घाट आणि वरुड दोन्हीही नगरपालिकेमध्ये आदिवासी समाजासाठी राखीव नगराध्यक्षपदाची उमेदवारी जाहीर झाली. म्हणजे शेघाटमध्ये आ आदिवासी महिला आणि वरुडमध्ये एस टी ओपन महिला किंवा पुरुष राहू शकते. आणि या परिस्थितीमध्ये वेगवेगळे पक्ष कोणाला प्रतिनिधित्व घेत देतील अशी आम्हालाही उत्सुकता लागली होती. परंतु भारतीय जनता पार्टीने आमच्या मनातला उमेदवार दिला, तो यासाठी की आम्हाला आम्ही पहिल्या दिवसापासून भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, पदाधिकारी म्हणून आणि सामान्य लोक म्हणून, जनता म्हणून सुद्धा आमची मागणी होती की आम्हाला आमच्या घरातील आदिवासी कुटुंबातील मूळ आदिवासी जो गोंड समुदायातून येतो त्याच्यातला आम्हाला उमेदवार पाहिजे आणि जो आदिवासी परंपरेत राहतो, आदिवासी लोकांमध्ये वावरतो, ज्याला आदिवासींच्या समस्येची जाण आहे, असाच उमेदवार भारतीय जनता पार्टीने द्यावा अशी आमची मनोमन इच्छा होती. परंतु त्या आमच्या आमची इच्छा आम्ही प्रगटही नाही केली त्यांच्यापर्यंत, परंतु त्यांनी आमचं मन ओळखलं, समाजाचं मन ओळखलं आणि ईश्वरजी शिवकुमार सलामे यांच्या नावाने एक सुशिक्षित, उच्चशिक्षित इंजिनियर व्यक्ती असा सुशिक्षित उमेदवार या वरुड नगर परिषदेसाठी दिला. आणि अशीच एक उच्चशिक्षित महिला उमेदवारसुद्धा आमच्या शेंदुरजना घाट नगरपालिकेमध्ये सुवर्णा हरिभाऊ वरखडे यांच्या नावाने दिलेला आहे. त्यामुळे निश्चितच आम्हाला या सगळ्या गोष्टीचा आनंद आहे की आज आमच्या समुदायातील, आदिवासी समाजातील, कुटुंबातील खरा आदिवासी, ओरिजिनल आदिवासी असलेला ईश्वर सलामे हा भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्षपदाचा उमेदवार आहे.
आपल्यासोबत संदीप उईके आहे. सर, काय सांगू शकाल आज तुमच्या आदिवासी समाजाला तिकीट मिळाली, आज काय सांगू शकाल तुम्ही?
मला एक असं म्हणायचं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा खूप धन्यवाद करूचा वाटते की त्यांनी आमच्या आम्हाला या मतदानाचा अधिकार दिला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेत जी तरतूद केली का आम्हाला सर्वांना मतदानाचा जो अधिकार दिला, त्यामुळं आज आम्हाला आदिवासी यांना इलेक्शनमध्ये उभं राहता येऊ शकते आणि मताचा हक्क दिला आहे. त्या हक्कानुसार आज आम्हाला असं वाटते की आमच्या समाजातून जे ईश्वरभाऊ सलामे यांना जे तिकीट दिली ती योग्य माणसाला तिकीट दिली आहे, सुशिक्षित माणसाला तिकीट दिली आहे. त्यामुळे आम्ही सर्व आदिवासी बांधव त्यांच्या पाठीशी आहे. आम्ही ग्रामीण भागातून पडतो तरी आमचे जे नातेवाईक आहे या कोणते जर जे लोक आहे त्यांच्या पावतर आम्ही जाऊ आणि ईश्वरभाऊ सलामीसाठी मागणी करू की नाही आपल्याला काय नाव ह्या वेळेस जो जो बी जे पी पक्षांनी जो भारतीय जनता पार्टीने जो उमेदवार दिला तो योग्य उमेदवार दिला. गरीब घराण्यातून असेल, गरीब घराण्यातून आहे, सुशिक्षित माणूस आहे, त्यामुळं त्यांना जी तिकीट दिली भारतीय जनता पार्टीने जी योग्य तिकीट दिली, आम्ही त्यांच्या पाठीशी आम्ही आम्ही आदिवासी समुदाय पाठीशी नाही. हेच माझी आमची सर्वांची आदिवासी बांधवांची हे आहे मागणी आहे.
आपल्यासोबत राजकुमार भाऊ सलामी आहेत, माजी सरपंच आहेत, ते काय सांगू शकाल राजकुमार भाऊ?
पहिलं जय सेवा, जय गोंडवाना, जय बिरसा मुंडा. प्रथम बोलायचं असं म्हणजे भारतीय जनता पार्टीने जो निवडलेला उमेदवार आहे नगराध्यक्ष पदाकरिता, तो गरिबीतून समोर आलेला व्यक्ती आहे ईश्वर मा शिवकुमारजी सलामे आणि तो इंजिनियर आहे. पाठीशी आम्ही सर्व सर्व उभे आहे.
आपल्यासोबत किशोरभाऊ कुमरे आहेत, सर काय सांगू शकाल तुम्ही?
मेन तर पहिली गोष्ट म्हणजे आधी असं कैक वर्षाच्या बाद म्हणजे ज्या आमच्या आदिवासी रोस्टरनुसार जे सीट निघालेली आहे स्वतः आरक्षणच्या नुसार नगर अध्यक्षाकरिता जे ईश्वरभाऊ शिवकुमारजी सलामे याचं मी कसं आहे प हे म्हणजे नगराध्यक्षासाठी निवड झाल्याबद्दल मी भारतीय जनता पार्टीचा व आमदार साहेब उमेश भाऊ यावलकर यांचं मी पहिले आभारी आहे का त्यांना तिकीट दिल्या क्षण इथेच नाही तर तशा पद्धतीनं अजून शेघाट नगराध्यक्ष पदाकरिता सुवर्णाताई काय म्हणते बा हरिभाऊ वरकडे तिथे पण काय म्हणते आमच्या महिला यांना निवड नगराध्यक्षाकरिता निवड केल्याबद्दल मी पहिले आपल्या भारतीय जनता पार्टी पक्षाचा पहिले मी आभारी मानतो. कारण की न काय म्हणते बा अशा प्रकारे सर्वसामान्य परिवारातून तिथे पण नगराध्यक्षासाठी जे लेडीज आहे ते बी सर्वसामान्य परिवारातून असून त्यांच्या मूळ आदिवासी असून न ईश्वरभाऊ बी हे बी मूळ आदिवासी असून त्यांच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे पूर्ण संपूर्ण आदिवासी समाज त्यांच्या पाठीशी आहे. अकोनाट आम्ही प्रयत्न करू तरी आम्ही त्यांना निवडून आणून दे देण्याकरिता पूर्ण आमचा सहयोग करू.
अ, प्राध्यापक कमल नारायण भाऊ, आपण काय सांगू शकाल नेमकं आज अ, शि- शिवकुमार सलामी विषयी काय सांगू शकाल?
बघा, पहिले तर मी भारतीय संविधानाचं धन्यवाद व्यक्त करतो की भारतीय संविधानातल्या तरतुदींमुळेच आज या ठिकाणी शहरामध्ये आमच्या नगराध्यक्षपदाची उमेदवारी म्हणजे वरतून रोस्टर आलं आणि म्हणून धन्यवाद. परंतु या सरकारमध्ये जे या राज्याचे मुख्यमंत्री आहेत सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, तर खरं तर त्यांचेही धन्यवाद की एवढ्या मोठ्या प्रथम क्रमांकाच्या पक्षाने या वरुड शहरामध्ये ईश्वरभाऊ सलामेसारखा सामान्य कुटुंबातला उच्च शिक्षित इंजिनियर असलेला आणि मूळ आदिवासी, म्हणजेच कुठेच काही भेसळ नाही, असं ओरिजिनल व्यक्तीला हे या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे.
आता या ठिकाणी चित्र वेगवेगळ्या ठि- असू शकते वरुडमध्ये, पण आम्ही ईश्वर भाऊच्या समर्थनात का आहोत किंवा संपूर्ण आदिवासी समाज इथं त्यांच्या पाठीशी टाक ठामपणे का उभा आहे? कारण आम्ही पाहिलं की कोणी उमेदवारी देताना वेगवेगळे क्रायटेरिया वापरले असतील. हां, म्हणजे कोण्या कोणी समजून घ्या स्वतंत्रही नाही, दुसऱ्याच्या कुबड्यावर कोणीतरी उमेदवारी करेल. कोणी असे उमेदवार आहेत की जे वेगवेगळ्या ठिकाणी इथेच आमच्या भारतीय जनता पार्टीमध्येच उमेदवारी माग मागायला शेवटच्या तारखेपर्यंत राहिलेत, परंतु इथं भेटली नाही म्हणून तिकडे गेलेत. असे उमेदवार म्हणजे नगराध्यक्ष पदासाठी जेवढे उमेदवार आहेत हे उमेदवार इथे नापास झाल्यानंतर तिकडे त्यांनी दिलेले ते उमेदवार आहेत. म्हणजे सगळ्यांची सगळी स्प सगळेच जे उमेदवार होते, जेवढे इच्छुक उमेदवार होते हे भारतीय जनता पार्टीच्याच तिकीटसाठी इच्छुक होते. याचा अर्थ स्पष्ट आहे की भारतीय जनता पार्टीची जी ताकद आहे, संघटनात्मक ताकद आहे, कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांची जी ताकद आहे ती मजबूत असल्यामुळे प्रत्येकाला माहीत होतं भारतीय जनता पार्टीची तिकीट ज्याला जाईल तो विजयी होणार आहे. आणि म्हणून सगळे रिंगणात तिकडे रांगेत उगी उभे होते, परंतु जशी ईश्वरभाऊ सलामेला जाहीर झाली यातलेच सगळे उमेदवार तिकडे वेगवेगळ्या पार्टीमध्ये त्यांनी तिकीट दिलेलं आहे. परंतु खऱ्या उमेदवाराला, जो आदिवासी आहे, त्याची पत्नी आदिवासी आहे, असा उमेदवाराला बी जे पीनं म्हणजे भारतीय जनता पार्टीनं उमेद उमेदवारी जाहीर केली. एक काय असते की प्रतिनिधित्व देताना, रोस्टर जाहीर करताना एक ध्येय धोरण असते की त्या त्या समाजाचं उत्थान झालं पाहिजे, त्या त्या समाजाची प्रगती झाली पाहिजे. ही प्रगती कशी होईल? जेव्हा त्या समाजात जन्मलेल्या, त्या समाजाच्याच संस्कारात वाढलेल्या आणि त्या समाजातच वावरत असलेल्या मूळ आदिवासी असलेल्या आमच्या गोंडी संस्कृतीतल्या गोंड व्यक्तीला जेव्हा, जो की आताही त्या वातावरणात आहे, त्या व्यक्तीला जेव्हा तुम्ही तिकीट द्याल तेव्हा त्याला त्या समाजाचे प्रश्न माहीत राहतील. मला मान्य आहे की या पूर्ण वरुड शहराच्या सगळ्या समाजाचं नेतृत्व त्या व्यक्तीला करायचं आहे, पण हे करत असताना या या रोस्टरचा मुख्य उद्देश हा आहे की आदिवासी समाजाला त्यांची प्रगती साधता यावी आणि ह्या साठ सत्तर वर्षात या नगरपालिकेत पहिल्यांदा जर आदिवासी उमेदवाराला म्हणजे आदिवासी रोस्टर जाहीर झालं तर अशाच कुटुंबातल्या उमेदवाराला ही संधी मिळणं अपेक्षित होतं की जो त्या घरातून येतो, त्या आदिवासी परिवारातून येतो आणि उद्या जाऊन या पूर्ण मोर्शी विधानसभेमध्ये आमचा जवळपास म्हणजे चाळीस हजारच्या आसपास आम्ही जवळपास मतदार आहेत आदिवासी समाजाचे. आज या पूर्ण लोकांना आनंद आहे की आज आमच्या परिवारातल्या मूळ आदिवासी समाजातल्या पोराला इथे उमेदवारी ईश्वरभाऊ सलामेला मिळालेली आहे. आणि त्यामुळं हे पूर्ण ग्रामीणची आत्ताच आमची बैठकही पार पडली, पूर्ण ग्रामीणची सगळी लोकं ताकद लावून या शहरामध्ये नात्या गोत्यांमध्ये आणि इतरही सर्व समाजातील लोकं ताकदीने ईश्वरभाऊ सलामे यांच्या पाठीशी उभं राहतील आणि ईश्वरभाऊ सलामे यांच्याबरोबरच भारतीय जनता पार्टीचे सव्वीसही तेराही प्रभागाचे सगळे नगरसेवक निवडून येतील याच्यासाठी आम्ही ताकदीनं काम करणार आहोत. त्यामुळं यासाठी आम्ही महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, आमच्या अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्री, महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब, आमच्या अमरावती जिल्ह्याचे निवडणूक प्रमुख माननीय डॉक्टर अनिलजी बोंडे साहेब आणि आमचे मार्गदर्शक, खऱ्या अर्थानं या आदिवासी समाजाला न्याय देणारे या वरुड मोर्शी विधानसभेचे लोकप्रिय आमदार, लाडके आमदार माननीय उमेश उर्फ चंदूभाऊ यावलकर साहेब, या सर्वांचे आम्ही आभारी आहोत. आणि जिल्हाध्यक्ष रविराजजी देशमुख साहेब किंवा शंतनूजी देशमुख आहेत, सुमितजी पवार आहेत, या सगळ्यांच्या एकत्रित निरीक्षणातून, अभ्यासातून हे सगळे संधी आम्हाला ईश्वरभाऊ सलामेला मिळालेले आहे. त्यामुळे आम्ही सगळे आश्वासन देतो, आम्ही ताकदीनं हिंमत देत आहोत की या ठिकाणी निश्चितच जेव्हा तीन तारखेला निकाल लागेल तेव्हा भारतीय जनता पार्टी विजयाचा गुलाल उडवल्याशिवाय राहणार नाही आणि तो ईश्वर शिवकुमारजी सलामे यांच्या विजयाचा गुलाल असेल आणि भारतीय जनता पार्टीचा गुलाल असेल, एवढंच मी सांगतो. धन्यवाद.
आपण पाहू शकता आपल्यासोबत सर्व समस्त आदिवासी बांधव आहेत. त्यांनी बोलून दाखवलं की मूळ आदिवासी बांधवाला जे तिकीट दिलं त्यामुळे आज आमचा समाज समाज हा प्रवाहामध्ये येणार आहे. याकरता त्यांनी आमदार महोदयांचे नव्हे तर मुख्यमंत्रीसुद्धा आभार मानले आहेत. आज सर्व आदिवासी समाज बांधव ईश्वरकुमार सलामे यांच्यासोबत आहेत. खरोखर आजचा हा दिन आनंदाचा दिवस आहे. आज त्यांनी आदिवासी बांधवांनी बोलून दाखवलं आहे की आमच्यासाठी हा अस्मरणीय क्षण आहे. त्यामुळे त्यांनी आज सर्व सर्व ज्या जे भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांचे आभार मानले. पाहत रहा कॅमेरा निकू पावणेसह प्रवीण सारखं, Chudamani News Portal.